खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
मी संजय कोठारी, जामखेड. आज सोमवार दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रो पंचवीस रोजी पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनी मला एका मुलाचा फोन आला, "कोठारी काका, एक ॲक्सिडेंट झाला आहे, ताबडतोब या गाडीने पेट घेतला आहे, गाडीतील लोक आरडत आहेत." मी ताबडतोब माझी ॲम्ब्युलन्स घेऊन घटनास्थळी दाखल झालो. त्यावेळी मी एकटाच तिथे हजर होतो. नंतर मी पोलीस निरीक्षक महेश पाटील साहेब यांना फोन केला, अग्निशामकवाल्याला फोन केला, यांना बोलून घेतलं. तोपर्यंत गाडी गाडीने पूर्ण पेट घेतला होता. आ- यानंतर असे निदर्शनास आले आहे की गाडीमध्ये साईनाथ पान स्टे सेंटरचे महादेव काळे, जामखेड, वय अठ्ठावीस आणि पोलीस कॉन्स्टेबल नरेश गुडवाल, वय पस्तीस, हे संगमनेरचं आहे. हे दोघंजणं जागेवर जळून खाक झालेले आहेत. घटनेची माहिती दिल्यानंतर त्याला अग्निशामकवाल्याने विझवायला एक तास लागला. गाडीचा टायर तुटून एक अ, शंभर दोनशे फूट लांब गेला होता आणि त्याचं गाडीचा हेडलाईट तीनशे फूट लांब गेला होता. या गाडीचा भयान ॲक्सिडेंट झाला आहे. महत्त्वाचे म्हणजे रोडला डिवायडरच्या ठिकाणी कसल्याही दिशादर्शक फलक नसल्यामुळे आणि रोडचे काम चालू असल्यामुळे हे अपघात होत आहेत. तरी याला जबाबदार कोण, हा प्रश्न उपस्थित होत आहे. धन्यवाद.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क: शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक, बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.